नमस्कार. दोन तीन दिवस झाले बाजारात फिरतोय, सगळीकडे उत्साह पाहतोय. खरं तर हा उत्साह नोकरदार वर्गांचा खूप जास्त दिसतो या दिवाळीला. त्या प्रमाणानं शेतकऱ्यांचा उत्साह दिसत नाही. असंच एका मित्राच्या दुकानावर गेलो होतो सुद्धा, तो सुद्धा सांगत होता बोलता बोलता की यावर्षी कास्तकारायचं पाहिजे तसा आपल्याला रिस्पॉन्स आलेला नाही. त्यामाग कारणे तशीच आहेत की सगळीकडे अतिवृष्टीनं झालेलं नुकसान, मिळाली तुटपुंजी मदत आणि त्या सगळ्या गोष्टी, आसमानी सुलतानी संकटं आणि सगळं. मुळात शेतकरी वर्गाचं अस्तित्व हिरावल्यासारखं असं वाटतंय, कारण त्यां त्यांनी त्यांचा प्रेझेन्सच दाखवलेला नाही यावेळेस दिवाळीला. कारण नसल्यानंतर काय ती लोकं दाखवणार ना. म्हणून मी त्याच्याशी बोलता बोलता असं म्हणालो की मी मागच्या दोन वर्षा अगोदर एक पंचनामा नावाची पोस्ट लिहिली होती की जेव्हा शेतीचे फक्त पंचनामे केले जातात, मदत न मिळवता फक्त पंचनाम्यांवर भागवले जातं किंवा पंचनाम्याचा दिखावा केला जातो. मग मी त्या दुखणं वाटतं की आपण जेव्हा फिरतो लोकांमध्ये तेव्हा ते पंचनामे कसे असतात ते आपल्याला कळून येतं. म्हणून ती एक पोस्ट आहे की काढणीच्या मशीनवरून संध्याकाळी घरी आल्यानंतर ओसरीत बसलेला बाप कपड्यांसाठी आसुसलेल्या लेकरांच्या मिचक्या डोळ्याकडे पाहून गलबलून आल्यावर मावदात जाऊन हमसून हमसून रडतो, तेव्हा एखादा त्याच्या मनाच्या घालमेलीचा पंचनामा करा. सोयाबीन सोंगून मजुरी म्हणून भेटलेल्या थोड्या थोडक्या पैशाचा किराणा आणून म्हाताऱ्या सासऱ्याला व लेकरांना आवडतं म्हणून त्याचे थोडे का असेना चकल्या, शेव व लाडू करण्याचा प्रयत्न चुलीवर करताना अस्वस्थतेच्या धुपटामुळे पाणावलेले डोळे पदराने पुसणाऱ्या मायच्या अस्वस्थ उंदक्यांचा पंचनामा करा. घरी आल्यावर तेच दुखणं दिसलं म्हणून अन आपली गरिबी कव्हा सरन म्हणून हळूहळू स्मृती गमावणारी बुढी किरकिर लावन म्हणून लंगडत असूनही तिकडंच चार डंगरे चरायला घेऊन दिवसभर रानात थांबणाऱ्या आज्याच्या दुखऱ्या पायाचा पंचनामा करा. माय व बाप कामाला जातात तरीही आपल्या घरी असलेलं अठरा विश्व दारिद्र्य पाहून अकाली प्रौढ झालेल्या लेकरांच्या संयमाचा पंचनामा करा. जिथे जिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून काम करता येईल त्या हसत असलेल्या प्रत्येक चेहऱ्यामागे लपून असलेल्या प्रत्येक दुःखाचा पंचनामा करा. साला वावरात असलेल्या टोंगया टोंगया पाण्यात सडलेल्या पिकात धैर्य दाखवणाऱ्या माणसाच्या धैर्याचा पंचनामा करा. इकडे नव्या कपड्यांच्या दुनियादारीत, लाईटीच्या झगमगाटात, फटाक्यांच्या आतिषबाजीत मिठाया वाटत दिवाळी साजरे करणारे बघितले की तात्पुरतं खूप छान वाटतं. असं वाटतं हेच खरं जग आहे. पण दुसऱ्याच क्षणाला हे झिरो वाटायला लागतं. माणूस ताळ्यावर येतो. गावाकडून हजार रुपये तरी पाठव म्हणून वारंवार फोन करणारा मित्र आठवतो.
हजार कशासाठी? तर कालच बुढा घसरून पडला, मोडला म्हणून त्याचं औषध पाणी करण्यासाठी. अन दिवाळी अन दिवाळी असं विचारताच काही वेळ शांत राहून तो म्हणतो, गरीबाले कायची दिवाळी राजा, जाऊ दे, असं म्हणून टाळताना दिसतो. जबाबदाऱ्या सांभाळत आनंद टाळणाऱ्या या अशेक अशा अनेक मित्रांचा पंचनामा व्हायला हवा. अरे तुमच्या घरी लाख उंचच उंच आकाशकंदील लावलेले असतील, पण टेंभ्याची काजळी कमी होते न होते तोच कडुनिंबाच्या झाडाला लटकून मेलेले काळोखाचे आकाशकंदील इथल्या कुठल्याच व्यवस्थेला दिसले नाही. त्या न दिसलेल्याही काळोखाचा पंचनामा करा. आपण इकडे लाख गोडधोड खात बसलो तरीही तिकडे रात्रभर जागलीला जाऊन रात्रीच मोटर चालते म्हणून गहू हरभऱ्याला पाणी देत पिकं वाचवण्याचा प्रयत्न करत असलेल्या, छातीला माती लावूनही मातीतच गेलेल्या माणसाचा पंचनामा करा. गावाकडे गेल्यानंतर आता विचारायची हिंमत होत नाही की अडचण काय आहे. खरंच आहे, गावाकडे गेल्यानंतर आता विचारायची हिंमत होत नाही की अडचण काय आहे, कारण अडचणीची पूर्ण गंजीच उभी आहे. कारण अडचणीची पूर्ण गंजीच उभी आहे. तिचं ओझं कमी होईल की होणार नाही कळायला मार्ग नसला तरी आता काहीच विचारायची हिंमत होत नाही. पण आपण सर्वांनी एकदा स्पष्ट करावेच असं वाटतं. पण आपण सर्वांनी एकदाचे स्पष्ट करावेच असं वाटतं की नेमका कशाचा पंचनामा करायचा? पिकाचा, आमच्या गरिबीचा, हरवलेल्या संवेदनेचा, पिकाचा, आमच्या गरिबीच्या, हरवलेला संवेदनेचा, देशाचा कणा म्हणून मोठेपणा देत भाव कमी देऊन दाखवलेल्या स्वप्नांचा, पिढीजात दुःखाचा, की हुंदके पाहून सुद्धा निर्ढावलेल्या शहरी कोडगेपणाचा. नेमका पंचनामा कशाचा करायचा? नेमका पंचनामा कशाचा करायचा? धन्यवाद.